एकीकडे स्वच्छ भारत मिशन अंतर्गत केंद्र व राज्य शासनाच्या निर्देशानुसार 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान स्वच्छता ही सेवा उपक्रम राबविण्यात येत आहे. मात्र दुसरीकडे एकात्मिक आदिवासी विकास विभागामार्फत चालविल्या जाणाऱ्या वसतिगृहांमध्ये घाणीचे साम्राज्य असल्याने राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी स्वतः फावडा हातात घेत अख्खं खोलीच स्वच्छ केल्याचा प्रकार समोर आला आहे. एवढंच नव्हे तर वसतिगृहाची पाहणी करत तेथील सुविधांचा अभाव लक्षात येताच त्यांनी अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढली. राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री हे सध्या मागील 3 दिवसांपासून गडचिरोलीतील सिरोंचा तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. दरम्यान त्यांनी विविध दुर्गम गावातील नागरिकांची भेट घेऊन समस्या जाणून घेत आहेत. आज 1 ऑक्टोबर रोजी ते सिरोंचा तालुका मुख्यालयात होते. दरम्यान त्यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यात आले. यावेळी काही नागरिकांनी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अहेरीतर्फे चालविल्या जाणाऱ्या सिरोंचा तालुका मुख्यालयातील आदिवासी विद्यार्थ्यांच्या वसतिगृहातील सगळा प्रकार उघडकीस आणून दिला. क्षणाचाही विलंब न लावता मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी चक्क वसतिगृह गाठले. वसतिगृहात पाय ठेवताच त्यांना सर्वत्र घाणीचे साम्राज्य दिसून आले. यावेळी त्यांनी चक्क फावडा हातात घेत घाण साफ केली. वसतिगृहाची पाहणी केली. यावेळी इमारत गळत असल्याचे, विद्यार्थ्यांना वेळेवर जेवण मिळत नसल्याचे लक्षात येताच त्यांनी सहाय्यक प्रकल्प अधिकाऱ्यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करत त्यांची चांगलीच खरडपट्टी काढली.
हा, माझं काम आहे का तुमचं आहे? हां, मग आता तुम्ही इकडे या आणि ते झाडू मारा सगळं. आता मी सुद्धा साफ केलं आता खोलीला. हा, ते आता फोटो पाठवतो ते आता तुमच्या मंत्र्याकडे, गावित साहेबाकडे. आणि तुम्ही अनफिट आहे, तुम्हाला का सस्पेंड नाही केलं पाहिजे? तो वार्डन तर युजलेस आहे. त्याला काय आपला इकडे येऊन 20 मिनिट झाला आणि तो आरामात झोपून होता येत आहे. काय पाहते तो? मुलांना काय जेवायला भेटत नाही, काय नाही, काय नाही. कोण ठेकेदार आहे त्याला बदला ना. वेळेवर जेवण नाही देत. काही आदिवासी मुलं म्हणजे काय झालं तुम्हाला काय वाटते? कसंही ठेवलं तर चालते का? तुम्ही कुठे तुमच्या क्वार्टर किती किती किराया आहे तुमचा क्वार्टरचा? 30% जास्त भेटते तुम्हाला. ह्याच्याकरता देत आहो का आम्ही? ते 5 दिवसात मला हे सगळं रिपेअर झालं पाहिजे आणि ते जेवण बरोबर भेटलं पाहिजे वेळेवर, नाश्ता वगैरे. हां, नाहीतर मी तुमचा प्रस्ताव पाठवतो सेक्रेटरीला. आता मंत्रीकडे नाही पाठवणार, डायरेक्ट सेक्रेटरीला पाठवतो.